नमस्कार, मी सुचिता. सर्वात प्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. मराठी नवे वर्ष सुरू झालेले आहे आणि त्या निमित्ताने आज आपण थंडगार अशी बासुंदी इथे बनवलेली आहे. बासुंदी बनवत असताना बरेच लोक यामध्ये मिल्कमेड घालतात, खवा घालतात किंवा मिल्क पावडर देखील घालतात. या तीनही पैकी आपण यामध्ये काहीही न घालता फक्त आणि फक्त दुधापासून ही घट्टसर अशी थंडगार बासुंदी बनवलेली आहे. दूध तापवत असताना किंवा आटवत असताना कोणती काळजी घ्यायची हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जेणेकरून दुधाचा करपट वास बासुंदीला येणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी चार लिटर दुधापासून ही घट्टसर अशी बासुंदी बनवलेली आहे. तर इथे सर्वात आधी आपण जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये दूध घालायचं आहे आणि आपल्याकडे जी चहा पिण्यासाठी जी बशी वापरतो ती अशा प्रकारे पालथी या भांड्यामध्ये घालायची आहे. याचं कारण सांगते, ज्यावेळी आपण दूध आटवत असतो त्यावेळी दूध उकळतं आणि मग उतू जातं, पण जर बशी अशी तळाशी जर आपण घातली तर ती दूध कितीही उकळलं तरी ते भांड्याच्या बाहेर जाणार नाही. तुम्ही एकदा करून पहा, दूध उकळत असलं तरी पण ते अजिबात उतू जाणार नाही, फक्त आटत राहील. इथे तुम्ही पाहू शकता गॅस इथे मी फुल फ्लेमवर ठेवलेला आहे आणि यावर साय देखील यायला सुरुवात झालेली आहे. या तळाशी बशी घातल्यामुळं दूध अजिबात उतू जात नाहीये. फक्त साय कडेची थोडीशी खरडून मध्ये दुधामध्ये घालायची आणि अशा प्रकारे आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. इथे चार लिटर म्हशीचं दूध आहे. याचा कलर तुम्ही पाहू शकता पांढरा आहे. आता साधारण पाऊण तास झालेला आहे, दूध सतत उकळत आहे आणि आटत आहे. पातेल्याला बाजूला लागलेली जी साय आहे ती आपल्याला खरडून पुन्हा दुधामध्ये घालायची आहे, नाहीतर मग ती कडक होते आणि वाया जाते. तर अशा प्रकारे खरडून आपल्याला ती दुधामध्ये घालायची आहे. साधारण वन फोर्थ म्हणजे इथे चार लिटर दूध आहे तर हे साधारण अर्धा लिटर इतकी आपली बासुंदी तयार झालेली आहे. आता ही व्यवस्थित आटलेली आहे. थंड झाल्यानंतर ती अजून घट्ट होणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, याच्यावर मस्त अशी मलाईदार साई देखील आलेली आहे. आता हे दूध जे आहे आपल्याला गॅस बंद करायचं आहे आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. अजिबात खाली तळाशी लागलेलं नाहीये किंवा उतू देखील गेलेलं नाहीये. अतिशय व्यवस्थित आपलं हे दूध आटलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, याचा कलर छान गुलाबी असा आलेला आहे. साधारण एक तास झालेला आहे, दूध आटलं आहे. आता गॅस मी बंद करत आहे आणि यानंतर आपल्याला दूध हे थंड करायला ठेवायचं आहे. बरेच लोक बासुंदी गरम खातात आणि बरेच लोक थंड देखील खातात, तर आमच्याकडे फ्रीजमध्ये ठेवून थंडगार अशी बासुंदी खाल्ली जाते. तर इथे मी गॅस बंद करून हे आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता दुधाचा कलर किती बदललेला आहे. पांढरं शुभ्र दूध होतं, आता ते छान गुलाबी झालेलं आहे आणि याचा घरभर वास देखील सुटलेला आहे. खमंग असं आपलं दूध इथे आटलेलं आहे.
ही बासुंदी आपण पुरीसोबत खाऊ शकतो किंवा पोळी बरोबर देखील ही बासुंदी खूप छान लागते. आता सगळ्यात शेवटी आपल्याला ही बशी जी आहे काढून घ्यायची आहे. बशी अजिबात फुटत नाही, तुटत नाही, काहीच होत नाही. कितीही त्याला जरी गरम झाली तरी ती बशी अजिबात फुटत नाही. अशा प्रकारे आपल्याला ही काढून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता बशीला अजिबात साय चिटकलेली नाही आणि दूध देखील तळाशी लागलेलं नाही. तर व्यवस्थित याला एकदा फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. यामध्ये आपण लगेच साखर घातली तरीही चालेल. तर इथे मी साधारण अर्धी वाटी साखर यामध्ये घातलेली आहे आणि आता साखर देखील त्यामध्ये मिक्स झालेली आहे. दुसऱ्या पातेल्यामध्ये मी हे दूध काढून ठेवणार आहे आणि थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये झाल्या ठेवल्यानंतर ही बासुंदी जी आहे ती घट्टसर होते आणि त्याचे जे रवाळ अशी बासुंदी आपली बनते. जे साईचे छोटे छोटे तुकडे असतात ते छान दाताखाली येतात, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर बासुंदी आणखी छान होते. आता झाकण ठेवून यावर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. झाकण न ठेवता दूध फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याला फ्रीजचा वास लागू शकतो. आता साधारण रात्री ही बासुंदी मी फ्रीजमध्ये ठेवली होती. दुसऱ्या दिवशी तुम्ही ते पाहू शकता वर जी साय आलेली होती ती अगदी घट्टसर झालेली आहे आणि वर त्याचा थर जमा झालेला आहे. इथे चमच्याच्या मदतीने तुम्ही ते पाहू शकता किती घट्ट ही साय झालेली आहे. आता हे दूध जे आहे ते आपण रवीच्या मदतीने थोडंसं घोटून घेऊ शकतो किंवा अगदी पळीने किंवा डावाने देखील याला व्यवस्थित जर मिक्स केलं तर हे छान आपली गाठी गाठींची किंवा लच्छेदार अशी बासुंदी तयार आहे. आता हे व्यवस्थित एकजीव होण्यासाठी याला थोडंसं घोटून घ्यावं लागणार आहे, जसं की आपण वरण घोटतो त्याप्रमाणे. इथे मी गोल डाव घेतलेला आहे आणि त्याच्या मदतीने ही आपण घोटून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली तर ती पूर्ण एकजीव होईल, तर खाताना इतकी मजा येणार नाही. थोडेसे दाताखाली त्याचे तुकडे आले पाहिजेत साईचे, त्यामुळे थोडीशी घोटून घ्यायची आणि एकजीव करायची आहे. तुम्ही यामध्ये आवडीनुसार केशर घालू शकता, वेलदोड्याची किंवा जायफळाची पावडर देखील घालू शकता. आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता. जर लहान मुलं ड्रायफ्रूट खात नसतील तर अशा प्रकारे बासुंदीमध्ये घालून तुम्ही ड्रायफ्रूट यांना खाऊ घालू शकता. तुम्ही तर पाहू शकता मस्त अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर इथे ही जी बासुंदी आहे ही व्यवस्थित एकजीव झालेली आहे. आता त्यानंतर यासाठी आपण लागणारा मसाला बनवणार आहोत. तर इथे दगडी घेतलेली आहे, त्यामध्ये मी बदाम घातलेले आहेत, काजू घातलेले आहेत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट अवेलेबल असतात ते तुम्ही यामध्ये घालू शकता. आता साधारण सात आठ बदाम, तीन ते चार पिस्ते अशा प्रकारे आपण आवडीनुसार हे ड्रायफ्रूट घा घालायचे आहेत आणि कुटून घ्यायचे आहेत. तुम्ही हे मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता, पण इथे थोडंसं जाडे भरडे मला हवे होते, त्यामुळे मी इथे दगडीमध्ये हे कुटून घेतलेले आहेत. आता हे कुटलेलं जे ड्रायफ्रूट आहे ते आपण बासुंदीमध्ये घालून घेणार आहोत. यानंतर एक चमचा मी इथे साखर घेतलेली आहे. तीन ते चार वेलची घ्यायच्या आहेत, त्या देखील आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. इथे मी गावरान गुलाब घेतलेला आहे डेकोरेशनसाठी, तुम्ही केशरही वापरू शकता. गावरान गुलाब स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करून तुम्ही गोडाच्या कुठल्याही पदार्थामध्ये तो घालू शकता, खाण्यासाठी छान लागतो आणि गावरान गुलाब आपण खाऊ देखील शकतो. आयुर्वेदिक दृष्ट्या ते शरीरासाठी चांगलं देखील असतं. तर इथे आपलं वेलदोड्याची पावडरही तयार आहे. तर हे सगळं आपल्याला ह्या दुधामध्ये घालून मिक्स करायचं आहे. खाण्यासाठी तयार आहे आपली सुमधुर अशी बासुंदी. तुम्ही ते पाहू शकता, फक्त आणि फक्त दुधापासूनच ही बासुंदी बनवल्यामुळे अतिशय घट्ट झालेली आहे आणि अजिबात यामध्ये आपण कंडेन्स मिल्क किंवा दूध पावडर घातलेली नाहीये. आता यामध्ये हे कुटलेले ड्रायफ्रूट्स आणि वेलदोड्याची पावडर घालायची आहे.